आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
महाराष्ट्र राज्य सचिव संघटनेच्या उपाध्यक्षपदी जयवंत पाटील यांची निवड झाली. यासाठी नुकतेच मिरज शहर येथील जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमध्ये जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमोरे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सोसायटीचे सर्व सचिव व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना बाळासाहेब होनमोरे म्हणाले की, सचिव हा सोसायटीचा कणा आहे. कित्येकदा कर्जासाठी याद्या आणि काही कारणासाठी आमच्याकडे प्रकरणे येतात. यावेळी सचिव काम करत नाहीत अशा तक्रारी असतात. मात्र आम्ही प्रथम सचिवांना विश्वासात घेऊन नेमके काय कारण आहे हे जाणून घेतो. कित्येक सचिवांना चार चार, पाच पाच सोसायटी हाताळाव्या लागतात. त्यांची काय अवस्था होते हे मी चांगलेच जाणून आहे व आपल्या भागामध्ये विविध पिके असल्याने हा गोंधळ उडतो. तर सचिव संघटनेचे उपाध्यक्ष म्हणून निवड झालेले जयवंत पाटील हे काम व संघटन चांगल्या पद्धतीने करू शकतात, असं वक्तव्य त्यांनी केलं. याचवेळी बोलत असताना मला राजकारण करायचं नाही, पण आपल्यातला एखादा प्रतिनिधी मुंबईत गेला तर मी तुमचा प्रतिनिधी म्हणूनच काम करीन. मी आमदार झालो तर प्रत्येक सचिवाला आपण आमदार झालोय असं वाटलं पाहिजे, असे म्हणाले. यावर बोलताना सचिव संघटनेचे उपाध्यक्ष जयंत पाटील म्हणाले की, जिथे जयंत पाटील तिथे तुम्ही, जिथे जयंत पाटील तिथे आम्ही, त्यामुळे तुम्ही निश्चित राहा, आम्ही यासाठी सर्व निश्चितच काम करू, असं ते म्हणाले. यावेळी भगवान मोहिते, व्हाईस चेअरमन, सचिव पतसंस्था सांगली, सर्जेराव मोरे, जनरल सचिव संघटना, चव्हाण, तांदळे, माने, कुंभार यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते.
राजकारण आपलं करायचं नाही, पण मला तुमच्याकडे अपेक्षा असणार आहे की तुम्ही सुद्धा माझ्यासाठी थोडंसं रात्रंदिवस राबावं लागेल. तुमचा एक प्रतिनिधी जर मुंबईत गेला तर आज तुमच्यासाठी तुमचा प्रतिनिधी म्हणूनच मी तिथं काम करेन. आणि मी आमदार झाल्यानंतर बाळासाहेब जर आमदार नसेल, प्रत्येक सचिवाला वाटलं पाहिजे, प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे की मी आमदार झालो. कुणाचंही सामान्य माणसाचं काम असू दे, मी करतो म्हणायचं आणि तुम्हाला फोन करायचं, ते कामच केलं जाईल, असं तुम्हाला मी आज शब्द देतो. जास्त काही बोलणार नाही, या बोलायचं स्टेज नाही, पण माझ्या तुमच्याकडून अपेक्षा आहे, तुम्ही जेव्हाचं राम करा माझ्यासाठी. फक्त तुम्ही 15 दिवस राबा, 5 वर्ष मी तुमच्यासाठी राबणार आहे.
तर तुम्ही चिंता करू नका. जिथं जयंत पाटील तिथं आम्ही, जिथं जयंत पाटील तिथं तुम्ही. आमच्या मिरज तालुक्यातला सर्व गट सचिव हा जयंत पाटील होनमारे सर म्हणून आणि जयंत पाटील म्हणून तुमच्या पाठीशी आम्ही कायम ठाम राहू, एवढीच तुम्हाला.
200 कोटीपेक्षा जास्त नफा आमच्या जिल्हा बँकेत झाला आहे. मग आम्ही सुद्धा तुमचा प्रतिनिधी यांचा, म्हणजे तुम्ही जे आता सांगितलं की या तालुक्यातला प्रतिनिधी म्हणून मी तुमचं तिथं मांडणी मागतो आणि या दिवाळी गोड होईल याप्रमाणे निश्चित. फक्त आपल्याला काम आणि जबाबदारी हे दोन्ही सांभाळायचं असल्यामुळे उपाध्यक्षपदी आज त्यांचं कौतुक आहे आणि यांची उपाध्यक्षपदी निवड झाली आणि माझ्या हस्ते सत्कार केला, याच्याबद्दल आपल्या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा त्यांना अभिनंदन करूया. टाळ्या वाजवून. ग्रासरूटची काय परिस्थिती आहे? आज जिल्हा बँक म्हणजे आमदार आणि खासदार, साखर कारखाना, सूतगिरणीचे चेअरमन, कारखान्याचे चेअरमन, आमदार, खासदार तिथं डायरेक्ट बसतात. तिथं खालच्या लेवलच्या सचिवांचं काय हाल होतंय, 4-4, 5-5 सोसायट्या माझ्या सचिवाला असतील तर काय होतंय? विदर्भ मराठवाड्यामध्ये ठीक आहे, एका एका शेतकऱ्याचे 200-200, 150-150 एकर जमीन असते आणि त्यात बाजरी नाहीतर ते धान नाहीतर फक्त कापूस ह्याच्याशिवाय दुसरं पीक नसतं. एकदा घातली यादी घेतली कोण बघायला नाही जात नाही. ते स्वतःसाठी राबत नाही, ते शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी राबत असतात. आज प्रत्येक शेतकरी सचिवाकडे एक आशेनं बघत असतो की माझी यादी घालायची आहे, माझी यादी घालायची आहे. आमच्यासारख्या जिल्हा बँक संचालक असेल किंवा आमचे तालुक्याचे अधिकारी असतील किंवा जिल्हा बँकेचे फील्ड अधिकारी असतील, त्यांना जेवढा त्रास नाही तेवढा त्रास सचिवाला असतो.
तुमची आमची गोड जाईल त्याचं मी आत्ता विवेचन करत नाही, पण सालाबादप्रमाणे गोड जाईल आणि असंच तुमची आमची एकी राहून द्या एवढीच मी अपेक्षा धरतो. अंगावर करून घेऊन आमच्यावर जबाबदारी टाकली आणि थोड्याच दिवसात आता ही आचारसंहिता लागू होईल साहेब, आचारसंहिता संपली की आपलं जिल्हा केंद्र पुन्हा जीवन होत आहे आणि पुन्हा एकदा या विश्वाला वेगळं रूप येत आहे. सहकार पुन्हा सर जिवंत होणार आहे. कारण हा सहकार 69 क जेव्हा मोडत निघाला तेव्हापासून त्याला मोडकळीस आलेला होता. खरोखर मोडकळी काळातला सहकार हा सर पूर्ण मोडकळीस आलेला होता. तो या शासनाने निदर्शन असून त्यानं पुन्हा जीवन केलं.